mumbaiapmc मार्केटमध्ये काल पहिल्याच पावसात अभियांत्रिकी व स्वच्छता विभागाची पोलखोल झाल्याचे दिसून आले. मार्केटमध्ये गाळ्यांवर, धक्क्यांवर व सर्वत्रच घाण पाणी साचल्याचे पाहायला मिळाले. ड्रेनेज लाईन चोकअप झाल्याने आतील घाण व पाणी बाहेर आले. फळ मार्केटमधील शेड उडून गेले. व्यापाऱ्यांचा सर्व माल भिजून गेला. त्यामुळे मार्केटमधील व्यापाऱ्यांनी स्वच्छता अधिकारी व कंत्राटदारांच्या संगनमताने दरवर्षीच अशा प्रकारचा अर्थपूर्ण कारभार मार्केटमध्ये सुरू असल्याचा आरोप केला आहे.
मैंने आपके माध्यम से APMC और अधिकारियों को बताना चाहता हूँ कि अनेकों बार मैंने लेटर लिखा है, जबाने भी मांग किया है कि इस पर आप लोग सेट डाल दो ये पतरे का, कि कम से कम उड़ेगा नहीं। साल में 3 से 4 बार पतरा उड़ जाता है और हम लोगों को नीचे भी पानी भरता है, ऊपर से भी पानी भरता है। कम से कम हर व्यापारियों का 2-2, 2.5-2.5 लाख का नुकसान इस बार अभी अभी हुआ है जस्ट। इसके पहले भी अगले बरस 3 बार हम लोग का नुकसान हुआ, कोई भरपाई करके देता नहीं है। किसानों का पैसा हम लोग कर्जा निकाल के कैसा कैसा दे रहे हैं और APMC जो है सुनती नहीं है। हमें तो ऐसा लगता है कि जानबूझ के सेट इसलिए नहीं डालते हैं कि इनका ये पतरा, ये अपना जो तालपत्री डालने में इनका कमीशन रहता है, इसलिए ये लोग जानते हैं कि दिन में साल में 3 बार 4 बार उड़ेगा, 3-4 बार बनाएंगे, 3-4 बार हमारा कमीशन बनेगा, सेट डाल देंगे तो परमानेंट हो जाएगा, इसलिए जानबूझ के ऐसा लोग करते हैं।
त्याच्यामध्ये काय थोडं वारं जरी आलं तर काम एकदम नाजूक केलं जातं, परफेक्ट काम करत नाही आहे. ताडपत्री टाकायचे म्हणून टाकतात, कोणाला कॉन्ट्रॅक्ट देतात, कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतर ते बांधकाम व्यवस्थित करत नाही. थोडं वादळ आलं तरी पूर्ण उडून जातं आणि उडल्यानंतर पाणी भरतं. आणि आम्ही ते मागणी पण केलेली आहे की आमचे 1.5 इंच किंवा 2 इंच आम्हाला कोबा वाढून पाहिजे, तो फूट वाढून पाहिजे, ते सुद्धा द्यायला तयार नाही आहेत. पाणी भरतंय, पाणी भरल्यानंतर पूर्ण ओपन शेडमध्ये चौकडून पाणी येतं, पाणी आल्यानंतर मालाचे नुकसान होते, वरून पाणी येतं त्याची नुकसान होते. आज तर हे प्रत्येक व्यापाऱ्याचं लाख लाख 2-2 3-3 लाखाचं नुकसान झालेलं आहे. माल भिजल्यानंतर त्या मालाची अवस्था काय होते. आता हा आंबा आहे, सर्वात महागडी वस्तू आहे आणि त्या आंब्याला जर पाणी लागलं तर आंबा तयार होत नाही. आंबा चांगला तयार नाही झाला, सडतो आंबा आणि त्याच्यामुळे त्याचे पैसे होणार नाही, तर आम्ही शेतकऱ्यांचे पैसे देणार कुठून? पहिल्याच पावसामध्ये जर असं झालं तर पाऊस चालू झाल्यानंतर काय परिस्थिती होईल ही न सांगण्याच्या पलीकडे आहे. हे व्यापाऱ्यांच्या किती नुकसानी होतील आमच्या हे सांगूच शकत नाही. तरी आम्ही ज्या टायमात ताडपत्री टाकत होतो त्या टायमात मागणी केली होती की आम्हाला पत्रा टाकून द्या, पत्रा टाकल्यानंतर आमचं कायमस्वरूपी होईल. पण यांनी काय न ऐकता यांनी आपल्या मर्जीमानाने किंवा जो अभियंता आहे यांच्या हुकुमशाहीने हे ताडपत्री टाकली, कारण त्यांना काहीतरी फायदा असेल म्हणून ते असे करतात. आणि पहिल्याच पावसामध्ये नॉर्मल वाऱ्यामध्ये शेड उडून गेलेले आहे पूर्ण. आणि याच्यामध्ये लाईट आहे, जर लाईटचा जर करंट बसल्यानंतर किती किती लोकांना काय होऊ शकतं, इजा होऊ शकते, याचा काही कल्पना करण्याजोगी नाही आहे.
मात्र बोर्डाकडून 12/1चा ठराव होऊन सुद्धा ड्रेनेज लाईन साफसफाईसाठी पावसाळ्यापूर्वी कामाची मंजुरी काढण्यासाठी उशीर का, यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सूत्रांनी सांगितल्याप्रमाणे पाऊस सुरू झाला की आपल्या मर्जीतील कंत्राटदारांना साफसफाईचे कंत्राट देण्यासाठी ही मंडळी वाट पाहत असतात. काही अभियांत्रिकी विभागाने कंत्राटदारांशी मिलीभगत केल्याने हा सर्व प्रकार घडत असल्याची चर्चा बाजारावर सुरू आहे. त्यामुळे ठराव होऊन सुद्धा पाचही मार्केटच्या ड्रेनेज लाईनचे काम अद्याप सुरू झालेले नाही. त्यामुळे येत्या पावसात मार्केट पूर्णपणे पाण्यात जाणार असल्याची चर्चा बाजारावर सुरू आहे. Bureau report, APMC news.